नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. स्वामींचा जप दररोज कसा करावा, कोणत्या वेळेत करावा, किती माळी करावा, स्वामींचा नामजप करण्यासाठी कोणती माळ वापरावी, नामजपाचे फायदे काय आहेत, स्वामींचा 11 माळी जप करूनसुद्धा तुम्हाला अनुभव का येत नाही, जप करण्यासाठी स्वामींची मूर्ती, फोटो देवघरामध्ये असावा का किंवा आपल्या घरामध्ये असावा का, त्याचबरोबर नामजप करण्यासाठी देवघरासमोरच बसावं का, तुम्हाला जर काही त्रासामुळे जमिनीवर बसता येत नसेल तर नामजप खुर्चीवर बसून, सोफ्यावर बसून केला तर चालतो का, त्याचबरोबर नामजप करण्यासाठी देवघरासमोरच बसावं का, बेडरूममध्ये बसून किंवा अजून कोणत्या रूममध्ये बसून नामजप केला तर चालतो का, गावाला वगैरे गेल्यानंतर नामजप केला तर चालतो का, मासिक पाळी सुतक असेल तर तेव्हा नामजप करावा का, आपली माळ दुसऱ्याला देऊ शकतो का, माळ जप झाल्यानंतर कुठे ठेवावी, तुमच्याकडे माळ नसेल तर जप कसा करावा, जप करताना कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या चुका करू नयेत, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही हे वाक्य तर ऐकलंच असेल, राम से बडा उसका नाम है. कोणत्याही देवाशी जर आपल्याला कनेक्ट व्हायचं असेल, एकरूप व्हायचं असेल, कोणत्याही देवांना आपल्याला प्रसन्न करायचं असेल तर आपण डायरेक्ट त्यांच्याशी कनेक्ट होतो का? नाही. देवांशी कनेक्ट होण्यासाठी त्यांचं नाव घ्यावं लागतं किंवा त्यांचा जो मंत्र असतो तो आपल्याला जपावा लागतो. बघा, आपण म्हणतो की देवापेक्षा मोठं काहीच नाही आहे, पण देवापेक्षा मोठं आहे काय आहे तर देवाचं नाव आहे. देवी देवतांचे जे मंत्र आहेत ते त्यांच्यापेक्षा मोठे आहेत, कारण त्या मंत्रांची सिद्धी केल्यानंतर, ते मंत्र जपल्यानंतर, त्यांचं नाव घेतल्यानंतरच त्या देवाशी आपण एकरूप होऊ शकतो, त्या शक्तीशी, त्या सात्विक शक्तीशी आपण जोडलेला जाऊ शकतो. एवढं महत्त्व नावात आहे किंवा देवी देवतांचे जे मंत्र आहेत ना त्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतेही पारायण, कोणतेही व्रतवैकल्य, तुम्हाला वाचन करता येत नसेल, काहीच नसेल ना, तर तुम्ही ज्याही देवाला मानता, मी असं म्हणणार नाही की फक्त स्वामींचाच नामजप किंवा दत्त महाराजांचाच नामजप, या जगाच्या पाठीवर तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, त्यांचं नाव किंवा त्यांचा जो मंत्र असतो त्याचा जप जो आहे ना, तुम्ही जगाच्या पाठीवर जिथे कुठे आहात, ज्या कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात तिथे तुम्ही करा. बघा, यामुळे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता जप केल्याने फक्त इच्छाच पूर्ण होतात का, मनोकामनापूर्तीसाठी जप करावा का, तर असं अजिबात नाही आहे. नाम जप केल्याने आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना याच्यामध्ये आपल्याला फरक जाणवतो. शारीरिक फायदे होतात, मानसिक फायदे होतात आणि आध्यात्मिक फायदे होतात. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, की आपण जन्म घेताना कोणतं ना कोणतं ऋण घेऊन जन्माला आलो असतो आणि तो ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. ज्याला आपल्या सोप्या भाषेत, दैनंदिन भाषेत बघा आपण म्हणतो की माझे भोग आहेत, माझे आदल्या जन्मीचे काही कर्म असतील, त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये ह्या समस्या आहेत, अडचणी आहेत. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की देवाची सेवा करताना, भक्ती करताना कधीच घाबरू नका. मी काय सांगते, अजून कोणी काय सांगतंय, तुम्ही कुठे काय वाचताय, मग मी असं केलं तर त्यांनी तर व्हिडिओमध्ये तसं सांगितलं होतं, नाही मग मी असं करते, त्यांनी तर व्हिडिओमध्ये तसं दाखवलं, मग त्या बरोबर आहेत, मी चुकीचे आहे किंवा मी बरोबर आहे, त्या चुकीच्या आहे, असं काहीही नाही. कारण प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाची त्या दैवीय शक्तीशी कनेक्ट होण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. त्याच्यामुळे तुम्ही जी काही भक्ती करताय, तुम्ही जी काही सेवा करताय ती योग्य आहे, कारण त्या पद्धतीने केल्यानंतरच तुम्ही त्या परमेश्वराशी एकरूप होऊ शकता, कनेक्ट होऊ शकता. त्याच्यामुळे मग मी असं करत आहे, त्यांनी असं सांगितलं, मग सेवा करता, नाही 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 मला तसंच करायचं आहे, त्यांच्यासारखंच करायचं आहे, मग हे विचार तुमच्या मनात असतील, मग ती सेवा करताना तुम्ही एकरूप होत नाही त्या शक्तीशी. तुम्ही भले शरीराने तिथे बसलेले आहात, तुम्ही जपमाळ ओढत आहात, तुम्ही पारायण करत आहात, पण तुमच्या डोक्यात विचार काय आहेत की त्यांनी असं सांगितलं होतं, त्यांनी अशी पूजा मांडणी सांगितली होती, त्यांनी हे इथं ठेवायला सांगितलं, त्यांनी ते तिथे ठेवायला सांगितलं. म्हणजे तुम्ही तिथे शरीराने आहात पण तुम्ही मनाने दुसरीकडे आहात. त्याच्यामुळे तुम्ही जी काही तोडकी मोडकी सेवा करताना ती करत असताना चूक की बरोबर हा जो विचार आहे तो मनामध्ये आणू नका. आणि ही सेवा केल्यानंतर माझी ही गोष्ट पूर्ण होईल का, माझी ती इच्छा पूर्ण होईल का, असं सुद्धा मनात आणू नका. कारण ज्या वेळेला, ज्या क्षणाला तुमच्या मनामध्ये विचार आला की मी सेवा तर करत आहे, मी व्रतवैकल्य तर करत आहे, मी पारायण तर करत आहे, पण हे केल्याने माझं हे काम असं होईल का, ज्या वेळेला विचार आला त्यावेळेलाच तुम्ही समजून जा की तुमचं ते काम पूर्ण होणार नाही, सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. का मिळणार नाही? कारण तुमचा विश्वास डगमगला. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, ह्या फक्त विश्वासावर काम करत असतात. अगदी रस्त्यावरचा एक दगड उचलून तुम्ही तुमच्या घरामध्ये आणला आणि दररोज देव म्हणून त्यावर जर तुम्ही अभिषेक केला तर त्या रस्त्यावरून आणलेल्या दगडामध्ये सुद्धा देवत्व येतं. का येतं? कारण तुमचा विश्वास आहे की या दगडामध्ये माझा देव आहे, म्हणून त्या देवाला तुमच्या विश्वासाखातीर त्या दगडामध्ये यावं लागतं. आणि तुम्हाला जर एका मोठ्या मंदिरामध्ये नेऊन बसवलं आणि तुमचा विश्वास नसेल की नाही हा देव नाही, ही फक्त एक मूर्ती आहे किंवा हा फक्त एक दगड आहे, तर त्या मंदिरात जाऊनही, तपश्चर्या करूनही, सेवा करूनही तुम्हाला अनुभव येणार नाही. का येणार नाही? कारण तिथे तुमचा विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विश्वासावर आहेत. जे काही करताय त्यावर विश्वास ठेवा, सगळं काही साध्य होईल. जप केल्याने शारीरिक फायदे काय होतात ते बघू. जप केल्यामुळे तुमच्या शरीरातील ज्या काही वेदना आहेत त्या कमी होतात. हां, एका दिवसात, एका तासात, एका रात्रीत चमत्कार नाही, पण तुम्ही कंटिन्युटीमध्ये ठेवलं ना, याचे अनुभव तुम्हाला येतील.
जप केल्याने रक्तदाब कमी होतो, हृदयाचे ठोकेसुद्धा सामान्य होतात, एड्रेनालिनची पातळी जी आहे ती सामान्य होते, उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, शरीरातील नैसर्गिक चयापचय प्रक्रिया जी असते ती वाढते. मानसिक फायदे, जप केल्याने मानसिक स्पष्टतेची भावना निर्माण होते, मानसिक बडबड कमी होते. जे आपण मनातली मनात सतत निगेटिव्ह विचार, मी अशीच आहे, माझं नशीब असंच आहे किंवा दुसऱ्यांबद्दल वाईट विचार जे आपण करतो ना, ते यामुळे कमी होतात. मन शांत होतं, मन स्थिर होतं, सजगतेची स्थिती निर्माण होते. व्यक्ती त्यांची जाणीव विचलित करणाऱ्या विचारांपासून आणि भावनांपासून दूर राहू लागतो. आध्यात्मिक फायदे सांगायचे झाले तर जप केल्याने अभ्यासात समुदायाला बळकटी मिळते. जप केल्याने आजार बरे होतात. जप केल्याने मानसिक आणि भावनिक अडचणींवर मात होते. जप केल्याने गूढ अवस्थांना प्रेरित होते. जप केल्याने शांतीची खोल भावना जी आहे ती दर्शवते. जप केल्याने एकाग्रता जी आपली आहे ती सुद्धा वाढू लागते. म्हणून जप आवर्जून करावा. आता स्वामींचा जप करण्यासाठी सर्वात अगोदर तुमच्या घरी, तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता त्यांचा फोटो किंवा त्यांची मूर्ती असावी आणि नामजप जो आहे, जप जो आहे तो देवघरासमोर बसून करावा. आता फोटो किंवा मूर्ती का असावी, बसून देवघरासमोर का करावा? कारण त्या देवाची, आपल्या त्या गुरूंची, त्यांचा जो चेहरा आहे तर तो आपल्या समोर असावा, त्यांच्याकडे बघून आपण जप करावा. म्हणजे भले तुमच्या तोंडातून, तुमच्या मनातून त्यांचं नाव तुम्ही घेताय, पण ज्या आपल्या भावना असतात ना, जेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे आपण बघतो, मूर्तीकडे, फोटोकडे आपण बघतो, तर भावनेतून आपलं शरीर, आपलं मन त्यांच्याशी बोलत असतं. जे काही आपल्याला हृदयातून, अंतकरणापासून त्यांना सांगायचंय, जेव्हा आपण त्यांच्या डोळ्याकडे बघून, फोटोकडे बघून त्यांचं नाव घेत असतो, तर आपोआप न सांगता आपण खूप काही त्यांच्याशी बोलत असतो आणि त्यांना सांगत असतो. म्हणून ट्राय करा, भले दररोज शक्य नसेल पण आठवड्यातून 2 दिवस, 4 दिवस किंवा आठवड्यातून 1 दिवस तरी महाराजांच्या समोर बसून, महाराजांच्या फोटोकडे बघून, त्यांच्या मूर्तीकडे बघून जप करण्याचा प्रयत्न करा. जप करताना नेहमी बसण्यासाठी आसन घ्यावं. आसन न घेता जर तुम्ही जप केला किंवा कोणतीही सेवा केली तर ती धरती मातेला समर्पित होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुम्हाला जर जमिनीवर बसता येत नसेल तर तुम्ही खुर्ची घेऊन बसलं, खुर्चीवर बसलं तरीसुद्धा चालतं. आता बरेच जण म्हणतात सोफ्यावर बसून केला तर चालतो, हो आम्ही सोफ्यावर बसून करतो, किंवा मग अंथरुणावर बसून केला तर चालेल का, मग आम्ही देवघरासमोर करू शकत नाही, बेडरूममध्ये केला तर चालेल का? तर बघा, आजकाल ना अगोदर ना सोवळं ओवळं हे मासिक पाळी हे सगळं सगळेजण पाळायचे, सुतक वगैरे. पण आजकाल तुम्ही स्वतःलाच विचारा, तुम्ही स्वतः तरी तुमच्या घरात या गोष्टी पाळता का?
आणि आजकाल तर घरं एवढे छोटे छोटे, मग या गोष्टी आपण पाळत नाही, मग सोफ्याला लागतो, अंथरूण पांघरूण ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे ना याचं पावित्र्य राखण्यासाठी तरी किमान देवघरासमोर बसून करा. सोफ्यावर बसून, अंथरुणावर बसून, पांघरुणावर बसून जप करू नका. एक वेळ तुम्हाला खाली बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून करा, पण माझं तरी म्हणणं आहे आणि मी स्वतःसुद्धा हे पाळते की सोफ्यावर बसून करत नाही. बाकी शेवटी बघा तुमची मर्जी आहे. आणि बेडरूममध्ये जरी करत असाल तर एक वेगळं आपलं आसन ठेवा आणि ते जप करतानाचं आसन ना तुमच्यासाठीच ठेवा, ते दुसऱ्यांना वापरू देऊ नका. त्याच्यावर बसूनच दररोज जप करण्याचा प्रयत्न करा. आणि सांगितल्याप्रमाणे की आठवड्यातून एक दिवस तरी देवघरासमोर बसून, जेव्हा तुमच्या घरी कोणी नसेल किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जमेल, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही जप करू शकता. आणि बऱ्याच जणांना तर एवढे बंधनं असतात की ते माळ घेऊन वगैरे बसू शकत नाही. तर तुम्ही बघा, जे कोणतं दिवसभर तुम्ही तुमच्या घरामध्ये काम करत आहात, बाहेर काम करत आहात, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही आहात, तर तिथे मनातली मनात माळ न घेता न बसता जे काही तुम्ही काम करत आहात ते करताना सुद्धा तुम्ही नाव घेतलं, नामजप केला तरी सुद्धा चालतो. आता नामजप करत असताना दररोज स्वामींचा 11 माळी जप करावा किंवा स्वामींचा करायचा नसेल, ज्या कोणत्या देवाचा तुम्ही करता तर त्यांचा 11 माळी जप करावा. 11च माळी जप का करावा? कारण पहिली माळ जी असते ती आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ ही आपल्या आईसाठी असते म्हणजे आपल्या कुलस्वामिनीसाठी, तिसरी माळ जी असते ती आपल्या पित्यासाठी असते म्हणजे आपल्या कुलदैवतांना समर्पित असते, चौथी माळ आपल्या पितरांना समर्पित असते, पाचवी माळ जे आपण म्हणतो बघा काम, क्रोध, मोह, लोभ, मत्स्य, तर त्यापैकी पाचवी माळ जी असते ती कामसाठी असते, सहावी माळ क्रोधसाठी असते, सातवी माळ मोहसाठी असते, आठवी माळ लोभसाठी असते आणि नववी माळ जी असते ती मत्स्यसाठी असते, दहावी माळ अहंकारासाठी असते आणि 11वी माळ जी असते ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून दररोज 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा, कारण नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नाम हे आकाशापेक्षाही मोठं आहे. नामस्मरण केल्याने आपण आपल्या मागच्या जन्मीचे जे पाप आहेत आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता मिळते, अशक्य त्या गोष्टी साध्य होतात, कर्मबंधनातून आपली सुटका होण्यास मदत होते, कारण गगनापेक्षा मोठं हे देवाचं नाव आहे. आणि बरेच जण म्हणतात बघा की आम्ही जप करतो, स्वामींची सेवा करतो, पण काहीच फायदा होत नाही. तर तुम्हाला फायदा का होत नाही? कारण तुम्ही रोज एक माळ करता किंवा 2-4 माळी करता. आणि बघा, तुम्ही जर रोज एक माळ जप करत असाल तर ती तुमच्या गुरुसाठी आहे, कारण पहिली माळ ही गुरुसाठी आहे. पहिल्या 10 माळी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या गोष्टींना समर्पित आहेत आणि जी 11वी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी आहे.
जेव्हा आपण 11 माळीपर्यंत जप करतो, 11व्या माळीचा जप जो आहे तो आपल्यासाठी लागू होतो आणि त्यामुळे मग जे काही आपले भोग आहेत, प्रारब्ध आहेत, त्याची तीव्रता कमी होते आणि त्या 11व्या माळीचा जो काही फायदा आहे, लाभ आहे, तो आपल्याला आयुष्यामध्ये मिळत असतो. पण आपण 11 माळी जप करतच नाही, एक माळ करतो आणि मग ती गुरूंसाठी करतो आणि मग म्हणतो की मला तर काहीच फरक जाणवत नाही. कसा जाणवेल? तुम्ही स्वतःसाठी कोणती माळ तर करतच नाहीयेत. स्वतःच्या अडचणी दूर होण्यासाठी, स्वतःचे भोग प्रारब्ध याची तीव्रता कमी होण्यासाठी तिथपर्यंत तुम्ही पोचतच नाहीयेत. मग स्वामी तुमची मदत कशी करतील? त्याच्यामुळे दररोज वेळ काढा आपल्या स्वतःसाठी, संसारासाठी, आपल्या आयुष्यासाठी, घरासाठी. कमीत कमी आपले भोग जे आहेत त्याची तीव्रता कमी व्हावी यासाठी तरी 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. आता लक्षात आलं तुमच्या की तुम्हाला फायदा का होत नाही, कारण तुम्ही स्वतःला कामी येईल इथपर्यंत सेवेमध्ये पोचतच नाहीये. स्वामींचा जप करण्यासाठी एकतर तुम्ही तुळशीची माळ घेऊ शकता किंवा रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. दोन्हीपैकी जी कोणती माळ तुमच्याकडे आहे त्याने तुम्ही जप करू शकता, पण माळ एकच ठेवा. आज तुळशीच्या माळेने केला, उद्या रुद्राक्षाच्या माळेने केला, असं करू नका. आणि जी माळ आहे ती प्रत्येकाने आपापली स्वतःची वापरावी. तुम्ही जी माळ वापरता तीच घरातील दुसऱ्यांनी वापरायची नाही. प्रत्येकाने आपापली माळ जी आहे ती वेगळी ठेवायची आहे. आणि नामजप झाल्यानंतर ती जी माळ आहे ती एक डबी वगैरे तुम्ही करा आणि त्या डबीमध्ये झाकून ठेवा. असं म्हटलं जातं की नामजप झाल्यानंतर आपली माळ उघड्यावर ठेवू नये, कुठेही अंथरुणावर किंवा कुठेही ठेवू नये. ती देवघराच्या आजूबाजूला आसपास जिथे पवित्रतेचं आपण खूप म्हणजे लक्ष ठेवतो, तिथे पवित्रता ठेवतो, तर तिथेच आपल्याला एखाद्या डबीमध्ये, डबी नसेल तर छोटीशी बॅग वगैरे बनवा आणि त्याच्यामध्ये तिथे तुम्हाला झाकून ठेवायची आहे. नामजप करण्यासाठी दररोज जेव्हा आपण देवघरासमोर बसून वगैरे करतो, माळीला स्पर्श वगैरे करतो, तर त्या अगोदर हातपाय दिवसभरामध्ये तुम्ही स्वच्छ धुवा आणि त्यानंतरच माळ घेऊन जप करा. सकाळी स्नान झाल्यानंतरच जप करा. पारशाने वगैरे माळीला स्पर्श करू नका. आणि जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही टायमिंग लावा मोबाईलवर, अर्धा तास, 20 मिनटं, 1 तास, जे काही तुम्हाला आहे, आणि तेवढा टाईम पूर्ण होईपर्यंत तुम्ही जप करू शकता. अलार्म लावून ठेवू शकता. किंवा काय करू शकता बघा की 2 अगरबत्ती लावायच्या आणि ती अगरबत्ती लावल्यापासून ते पूर्ण संपेपर्यंत तेवढा वेळ तिथे बसून तुम्ही नामजप करू शकता. हे सुद्धा करू शकता जर तुमच्याकडे माळ नसेल तर. आणि आता जर तुम्हाला पिरियड्स आले तर पिरियड्समध्ये काय करायचं, माळीला स्पर्श करायचा नाही, माळ घ्यायची नाही. मग तुम्ही टायमिंगवर जप करायचा, अगरबत्ती लावून पण करायचा नाही. टायमिंगवर तुम्ही 20 मिनटं, 25 मिनटं या पद्धतीने आपले ओठ हलणार नाहीत. मनातली मनात जे आपण म्हणतो ना की ओठ न हलता, जीभ न हलता आपण मनातली मनात कशा गोष्टी बोलतो, तर तसं मनातली मनात आपल्याला नामजप करायचा आहे, आपण तो करू शकतो. आणि सुतक आल्यानंतर सुद्धा आपल्याला कुठे स्पर्श करायचा नसतो, काही नसतो, तर तुमचा मानसिक जो जप असतो तो जो आहे तो तुम्ही करू शकता. किंवा पिरियड्समध्ये तुम्हाला मोबाईलवर ऐकायचं असेल देवाचे स्तोत्र, मंत्र, जप, तर हे सुद्धा तुम्ही ऐकू शकता. तुम्ही कुठे गावाला वगैरे गेलात तर तुमची जी माळ आहे ना, माळेची डबी पिशवी तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही नामजप केला, जप केला तरी सुद्धा चालतो. आणि चुकून कधी समजा तुमची माळ न्यायची गावाला वगैरे जाताना विसरली तर सेम तुम्ही टायमिंग लावून किंवा तिथे जिथे कुठे तुम्ही आहात तर तिथे त्यांच्या देवघरात 2 अगरबत्ती लावायच्या आणि ती लावल्यापासून संपेपर्यंत तिथे सुद्धा तुम्ही जप करू शकता. जप करताना सर्वप्रथम आपण आसन जिथे ठेवलेलं आहे तिथे त्या आसनाला नमस्कार करायचा, जागेवर बसायचं, माळ हातामध्ये घ्यायची, माळेला नमस्कार करायचा, म्हणजे आपल्या कपाळी ती माळ लावायची, महाराजांना प्रार्थना करायची, जे काही तुम्हाला बोलायचं आहे महाराजांशी ते सगळं मनातील बोलायचं आणि नामजपाला सुरुवात करायची. नामजप झाल्यावर परत त्या माळेला नमस्कार करायचा, जपमाळ जिथल्या तिथे ठेवायची, परत तुम्हाला महाराजांशी काही बोलायचं असेल, मनातल्या गोष्टी सांगायच्या असतील, प्रार्थना करायची असेल ती करायची. त्यानंतर आसनाला नमस्कार करायचा आणि आसनाची घडी घालून जिथल्या तिथे जागा जी आहे ती ठेवून द्यायची. या प्रकारे आपल्याला नामजप करायचा आहे. आणि तुम्ही खुर्चीवर बसून किंवा घरात कुठेही बसून करताय तर तेव्हा सुद्धा माळ घेऊन करत असाल तर माळेला नमस्कार करायचा, प्रार्थना करून नामजपाला सुरुवात करायची, परत प्रार्थना करायची, माळेला नमस्कार करायचा आणि जपमाळ जी आहे ती नेऊन ठेवा, जिथे कुठे जागा आहे तिथे देवघराजवळ नेऊन तुम्हाला ठेवायची आहे. तर या प्रकारे काही नियमांचं पालन आपल्याला जप करताना करायचं आहे. जप करत असताना स्वच्छ आपण असावं, स्नान केलेलं असावं, स्वच्छ धुतलेले कपडे घातलेले असावेत. दिवसभर आपण बाहेरून वगैरे आल्यानंतर जर तुम्ही रात्री जप करणार असाल, शक्य झालं तर स्नान करून जप करा, नाही झालं तर हातपाय स्वच्छ धुवून कपडे बदलून जप करा. जप सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केला तर अतिशय उत्तम आहे. किंवा त्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं नाही, सकाळी स्नान करून तुम्ही जप केला, आपापल्या कामाला गेले तरीसुद्धा चालतं. किंवा सकाळी देवपूजा झाल्यानंतर जप केला तर अतिशय उत्तम, कारण सकाळची सात्विक वेळ जी असते ती उत्तम उत्तम असते. या वेळेला आजूबाजूला आवाज नसतात, आपलं मन स्थिर होत असतं, आपलं मन यावेळेस एकाग्र होतं, मनामध्ये विचारांचा जो गोंधळ असतो तो नसतो, त्यामुळे ही वेळ अतिशय उत्तम आहे. पण या वेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही नामजप जो आहे तो करू शकता, कोणतंही बंधन यासाठी नाहीये. पण दिवसभरामध्ये वेळात वेळ काढून शक्य होईल तितका जास्तीत जास्त नामजप करण्याचा प्रयत्न करा. आता फक्त 11च माळी कराव्यात का, यापेक्षा जास्त करू नये का, तर काहीही हरकत नाही, तुम्ही जास्तीत जास्त करू शकता. रोज तुम्हाला 21 माळ, 51, 100 ज्या काही जास्तीत जास्त जप करणं होईल तेवढा तुम्ही करू शकता, पण 11 माळीपेक्षा कमी जप जो आहे तो करू नका. पण शेवटी बघा आपण काय म्हणतो, काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून मी तरी किमान सांगते की बरं ठीक आहे, 11 माळी मग मला जमणार नाहीत, मग मी करणारच नाही, तर असं करू नका. कमीत कमी एक माळ तरी दररोज जप करण्याचा प्रयत्न करा. आणि तेही शक्य नसेल तर चालता फिरता उठता बसता माळ न घेता जेव्हा तुमचं मन स्थिर आहे, मन एकाग्र आहे, त्यावेळेला तरी किमान तुम्ही ज्याही देवाला गुरूंना मानता त्यांचा जप जो आहे तो करा. बघा, आयुष्यातल्या कितीतरी अडचणी ज्या आहेत ना त्या कमी होऊ लागतात आणि एक वेळ अशी येईल की तुम्हाला त्या परमेश्वराकडे, देवाकडे काहीच मागायची गरज पडणार नाही. न मागता ते तुमच्यासाठी जे काही योग्य असेल ते तुम्हाला सर्व काही देतील. पण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विश्वास महत्त्वाचा आहे. जप करताना नेहमी मृगी मुद्राचा वापर करायचा. म्हणजे काय, आपला अंगठा आणि जे रिंग फिंगर असतं आपलं, तर या दोन्हीमध्ये आपल्याला माळ धरायची आहे. इथे फोटोमध्ये तुम्हाला दिसतं. आणि जे आपलं मधलं बोट आहे त्याने एक एक मणी आपल्या तळ हाताकडे आपल्याला ओढत जात हळुवारपणे नामस्मरण करायचं आहे. जप जो आहे तो खूप फास्ट पण करायचा नाही आणि खूप स्लो पण करायचा नाही, अगदी एका लयीमध्ये करायचा. जसं की श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं नाही करायचा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं नाही करायचं. एका लयीमध्ये तुम्हाला जप करायचा आहे. आणि जो मेरुमणी आहे ना तो कधीच ओलांडायचा नाही. त्या मेरुमणीपर्यंत, म्हणजे जो धागा असतो बघा तिथे वरती एक मणी एक्स्ट्रा असतो, तिथंपर्यंत पोचलो की माळ परत फिरवायची आणि परत मग आपल्या तळव्याकडे ओढत नामजप जो आहे तो सुरू ठेवायचा आहे. मेरुमणी ओलांडून परत तशीच सरळ माळ जी आहे ती आपल्याला कधीच ओढून नामजप करायचा नसतो.